ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादानं त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं तसंच पावन सान्निध्यात श्री क्षेत्र वेरूळ आश्रमात शिवबा सामाजिक संस्था प्रणीत धर्मयोद्धा संघ यांच्या वतीनं विजयादशमीनिमित्त शस्त्र आणि शास्त्रपूजन सोहळा संपन्न झाला. ब्रह्मचारी नागेश्वर नंदजी यांनी सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. देश, देव, धर्म या विचारानं प्रेरित महाराष्ट्रातील युवा शक्ती यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. यावेळी उपस्थित भाविकांनी श्रमदान कार्यक्रमात सहभाग घेतला. News bureau, Saksham Police Times News एकशे बारा, इगतपुरी.